मुळेगाव रोड येथून शहरातील कोंतम चौकाकडे प्रवासी घेऊन येणाऱ्या रिक्षाच्या समोर आडवी कार आली. अचानक ब्रेक दाबल्या गेल्याने रिक्षा पलटी होऊन चार प्रवासी जखमी झाले आहे. गुरुवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास विडी घरकुलजवळील चंदनकाटाजवळ हा अपघात झाला आहे. जखमीवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. अब्दुल रशीद बागवान वय अडुसष्ट राहणार बागवान नगर, मुमताज अब्दुल रशीद बागवान वय सहासष्ट, गोपाळ गंगापूर सदाफुले वय शहात्तर राहणार गणेश नगर, जिलानी सैपनसाब शेख वय त्रेचाळीस राहणार राघवेंद्र नगर अशी जखमींची नावे आहे. जखमीमध्ये तिघा वृद्धांचा समावेश आहे. यातील जखमी असलेले चौघे गुरुवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास मुळेगाव रोड येथील विविध नगरात राहणारे प्रवासी शहरातील कोंतम चौकाकडे कामानिमित्त रिक्षामधून येत होते. प्रवाशांनी भरलेली रिक्षा मुळेगाव रोडवरील चंदनकाट्याजवळ आली असताना अचानक समोर कार आडवी आली. अपघातापासून रोखण्यासाठी रिक्षा चालकाने अचानक ब्रेक दाबला. यामुळे रिक्षा पलटी होऊन चौघांना डोक्यास, हातापायास, सर्वांगास मार लागला. त्यांना तातडीने शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. चौघांवर उपचार सुरू आहे. सर्वजण शुद्धीवर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे.